जय श्रीमन नारायणा. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय तेरा, क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग, श्लोक सातवा.
अमानित्वम्, अदम्भित्वम्, अहिंसा, क्षान्तिरार्जवम्, आचार्योपासनं, शौचं, स्थैर्यम्, आत्मविनिग्रहः. ॐ.
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना ऐक, आत्मा शरीरात असताना आत्मसाक्षात्कार साधण्यासाठी कोणते गुण आचरणात आणले पाहिजेत ते मी सांगतो. पहिला गुण म्हणजे नम्रता. शिक्षण, संपत्ती किंवा वंशाविषयी अहंकार बाळगू नये. दुसरा गुण म्हणजे नम्रता. फक्त इतरांकडून प्रशंसा करण्यासाठी चांगले असल्याचे भासवू नये. तिसरा गुण म्हणजे अहिंसा. मनाने, वाणीने आणि कृतीने इतरांना दुखवू नये. चौथा गुण म्हणजे संयम. जो आपला छळ करतो त्याला इजा करण्याची इच्छा बाळगू नये. पाचवा गुण म्हणजे सरळपणा. विचार आणि कृती यांच्यात सुसंवाद साधणे. सहावा गुण म्हणजे आचार्य सेवा. आचार्यांना बुद्धी देणारा भगवान आहे असे मानणे. सातवा गुण म्हणजे शुद्धता. शास्त्राच्या शिफारशींचे पालन करून मन, वाणी आणि कृतीत स्वच्छता ठेवणे. आठवा गुण म्हणजे खंबीरपणा. अडथळ्यांना न जुमानता आचार्यांच्या शिकवणींचे पालन करणे. आणि नववा गुण म्हणजे आत्मनियंत्रण. ज्ञान आणि शहाणपणाला कमी करणाऱ्या विचलितांपासून मनाला परत आणणे आणि नियंत्रणात ठेवणे. अशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा आपल्याला कोणते गुण अंगीकारले पाहिजेत याविषयी शिकवत आहेत. श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणींचे मनन करत असताना श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेले हे गुण जोपासण्यासाठी आपण प्रयत्नशील राहूया. श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया.
अमानित्वम् अदम्भित्वम् अहिंसा क्षान्तिरार्जवम् आचार्योपासनं शौचं स्थैर्यम् आत्मविनिग्रहः.
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिले आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव. अर्थात श्रीकृष्णा, तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद्गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे.
श्रीमन्नारायणा करिष्ये वचनम तव. श्रीमन्नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
अमानित्वम् अदम्भित्वम् अहिंसा क्षान्तिरार्जवम् आचार्योपासनं शौचं स्थैर्यम् आत्मविनिग्रहः. ॐ अमानित्वम् अदम्भित्वम् अहिंसा क्षान्तिरार्जवम् आचार्योपासनं शौचं स्थैर्यम् आत्मविनिग्रहः.